विश्वास नाही म्हणे माझा. अगं प्रेम आहे माझं तुझ्यावर, पण माझा भरोसा नाही. मग माझा अर्धा तास जातो तुमचा मोबाईल चेक करायला. फेसबुक चेक करावं लागतं, इंस्टाग्राम चेक करावं लागतं, व्हॉट्सअप चेक करावं लागतं. तो म्हणे अगं मी तुझाच नवरा आहे, तुझा अर्धा तास जातो पण माझा तास जातो. म्हणे कशाला? तुझा अर्धा तास जातो चेक करायला आणि माझा तास जातो डिलीट करायला. ऐकताय ना? एक वाक्य लक्षात ठेवा, व्हॉट्सअपचं चॅटिंग डिलीट करता येतं, इंस्टाग्रामच्या स्टोऱ्या डिलीट करता येतात, फेसबुकच्या पोस्ट डिलीट करता येतात, पण कर्माची हिस्ट्री कधी डिलीट करता येत नाही, हे लक्षात राहू दे. कर्माच्या हिस्ट्रीला डिलीट ऑप्शन नाही. आमच्या सोलापूर जिल्ह्यात बापू जाधव नावाचा एक साधक होऊन गेला. माझी कीर्तनं त्यांना फार आवडायची. आमच्या जिल्ह्यात ते फार प्रसिद्ध होते. माझ्या गाडीत यायचे, माझ्या बरोबर असायचे. बापू जाधव फार गोड. त्यांना जास्त भजन येत नव्हतं, पण एकच गायचे कीर्तन झाल्यावर. पण ते रात्रभर भजने म्हणायचे, तुम्हीच म्हणा. क्षेपक म्हणायचे, पण फार गोड म्हणायचे. पाप करुणी पापी मन सैरा वैरा पळतैर, हे पाप करुणी पापी मन हे सैरा वैरा पळतैर, आणि काय काय केलंस भल्या माणसा देवाला सारं कळतैर. तुझी सावली तुला सोडून दूर जात नाही र, तू केलेलं कर्म वाया जात नाही र. हो पाप करुणी पापी मन हे सैरा वैरा पळतैर, काय काय केलंस भल्या माणसा देवाला सारं कळतैर. चित्रापेक्षा चारित्र्याला किंमत आहे. ऐका बरं, आने वाला कौन है, जाने वाला कौन है, पाने वाला कौन है, खोने वाला कौन है. देने पे आया तो इतना देता है, छप्पर फाड़ के देता है, मगर लेने पे आया तो इतना लेता है, इस हाथों की चमड़ी भी उतार ले जाता है. देने पे आया तो इतना देता है, दिन में तीन तीन कीर्तन भी देता है. देने पे आया तो इतना देता है, 2.5 साल तक खुर्ची देता है. लेने पे आया तो इतना लेता है, तुकाराम जिकडे येता है, एकनाथ जी से मिलता है, सूरत मार्गे गुवाहाटी भी जाता है. पहले पहले धनुष्य बाण भी लेता है, अब तो घड़ी के कांटे भी घुमा लेता है. भाकरी फिरवायला लावल्यानंतर डबा बी पालथा घालता है. हे कळलं ना तुम्हाला? मानवा तू विसरू नको रे तुझ्या सत्यनीतीला, हो गर्वाने तू फुगू नको आपुल्या या छातीला रे. तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला.
भले भले मिळाले, तुझ्या परी भले भले मिळाले
दे देना दे देना दे देना दे देना दे दे देना. हो सख्या बापाला तू रे होऊ नको बेईमान, यम फासा पडल्यावर होशील तू हैराण. बेस द्या थोडा बेस, बेबी को बेस पसंद है. बायका मुलं गणगोत सर्व इथं राहणार, तुझा कर्म वेड्या तुझ्यावर जाणार. दारू गांजा बाईन वरती येईना संसार, अहंकारी तोऱ्यात फिरू नको खरदार. बालपण सार तू खेळण्यात घालवल, तरुणपण वेड्या वासनेत घालवल. आज जवानी परितराने वाले कल पछताएगा, आज जवानी परितराने, आज जवानी परितराने वाले कल पछताएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता है ढल जाएगा. जाएगा जाएगा. चित्रापेक्षा चारित्र्य महत्वाचं आहे. ऐकताय ना आपण? साने गुरुजी लहान होते. साने गुरुजी माहिती ना तुम्हाला? श्यामची आई नावाचं पुस्तक वाचनात आलं. श्याम, अरे पदरानं तोंड पुसलं तुझं. पूर्वी ना आया बाळाचं तोंड पदरानं पुसायचं. आता पुसता का तुम्ही बाळाचं तोंड पदरानं? अरे पदर जर राहिलं नाही का गाऊन पुसावं का तोंड त्याचं? आईचा पदर कधी त्याला कमी समजू नये. ज्याचं रक्त तरुण आहे ना त्यानं माझं कीर्तन आहे का? जगात कुणालाही कमी समजायचं, आईच्या पदराला कधी कमी समजायचं नाही. जगात कुणाचाही अपमान होऊ द्यायचा, आईच्या पदराचा कधी अपमान होऊ द्यायचा नाही. आईचा पदर उन्हात चालताना छत्री होतो, रडताना रुमाल होतो, आणि रात्री आईच्या कुशीत झोपी जाताना सोन्याची चादर होतो. एवढे उपकार नुसत्या पदराचे आहेत. आईनं श्यामला हाक मारली, श्याम अरे चल ना राजा घरात. आई पायाला माती लागते ग, पाय खराब होतात, कसा येऊ घरात? आईनं दिलेलं उत्तर गोड आहे, श्याम जसं लहानपणी स्वतःच्या पायाला माती लागू नये याची काळजी घेतोस ना बेटा, तसं आयुष्यभर स्वतःच्या चरित्राला डाग लागू नये याची काळजी घे बेटा. याला संस्कार म्हणतात.
चित्रापेक्षा चारित्र्य महत्वाचं होतं. 8.5 वर्षाच्या पुरीला मल्हारराव होळकरांनी सून म्हणून घरात आणलं. बापाच्या डोळ्याला पाणी होतं, सुशीलाबाईंच्या डोळ्याला पाणी होतं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर होळकर घराण्याची सून झाली. काय कळतं 8-8.5 वर्षाच्या पुरीला? पण ऐकावं, ज्या काळात महिलांना शिक्षण घेण्याची परवानगी नव्हती, 17वं शतक होतं, ऐकलं पाहिजे आपण. 1725चा जन्म आहे. माझ्या पोरीनं शिकलं पाहिजे ही बापाची इच्छा होती. ज्या काळात अडाणीपणाचा मानला जायचा त्याच काळात न ज्ञानाचा असतो हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी खरं करून दाखवलं. अक्षर ओळख झाली, मोडी लिपी शिकता आली, लिहिता येऊ लागलं, वाचता येऊ लागलं. घरातून बाहेर पडणं जिथं मुश्किलीचं होतं त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्याबाई शिकल्या होत्या. अहिल्याबाई नांदायला आल्या. ती काय किरकोळ माणसाची सून होती, लेका होळकर घराण्याची सून होती. ती काय आपल्यासारखं होतं का? 8 दिवसाचा लग्न सोहळा चालला होता. आपलं लग्न म्हणजे काय, दुपारी सकाळी धामधूम, दुपारी टामटूम आणि संध्याकाळी सामसूम. 8 दिवसाचा विवाह संपन्न झाला. लक्ष्मीच्या पावलानं नांदायला आल्या. खंडेरावाच्या पावलावरती पाऊल टेकवलं आणि खंडेरावांना सांगितलं, आपण पुढं व्हावं, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत. मी वाचलंय म्हणे रामायण, सीतामय्यानं रामाला सांगितलं होतं. निरोप माझा कसला घेता, जेथे राघव तेथे सीता. मामंजीला हाक मारली सासऱ्याला, मामंजी आजपासून मला तुमची लेक माना. पुरी आज मला फक्त एकच पुत्र नाही, मला कन्या सुद्धा आहे, काळजी करू नको, मी तुला शिकवेन. धनुष्याला बाण कसा लावायचा, नेम कसा टिपायचा, तलवार कशी चालवायची, दांडपट्टा कसा फिरवावा, पळत्या घोड्यावरती धावत धावत जाऊन घोड्यावरती कसं बसावं, हे मल्हाररावानं सुनबाईला शिकवलं. हे कलियुग आहे, जग प्रगल्भ झालं, चंद्रावरती गेला माणूस, मंगळावरती जायचे स्वप्न पडतात आपल्याला. पहा माझ्याकडं, आजही घरातली एखादी नवी नवरी जर स्कूटी शिकायला लागली तर त्या पोरीकडं, त्या सुनेकडं बटाट्यासारखे डोळे करून पाहतं गाव. या काळात जिथं आपण आपल्याला प्रगल्भ समजतो तिथंच आपल्याच घरातल्या पोरीला, आपल्याच घरातल्या बाईला जर गाडी चालवताना पाहिलं तर लोक हसतात. अशा काळात घोडा चालवण्याचं सामर्थ्य आपल्याला येतो. घोडा चालवायला इथं स्कूटी चालवायला आहे ना तुम्हाला. नवऱ्याच्या मागं बसायचं म्हणलं तर ते मागं नीट बसायला आहे, अर्ध त्याच्या खांद्यावर बसताना अर्ध गाडीवर बसता. पण त्या काळात पळत पळत जावं आणि हत्तीवरती चढावं, धनुष्याला बाण लावावा आणि अचूक नेम टिपावा. युद्धकला कौशल्यात पारंगत झाल्या, चारित्र्य जपत राहिल्या. ज्ञानेश्वरीचं पारायण करावं. पहा माझ्याकडं, ओम नमो आज्ञा वेद प्रतिपाद्या. एका हातामध्ये शास्त्र होतं आणि एका हातामध्ये शस्त्र होतं. असीम भक्ती होती. उगाच का त्यांना देवी म्हणतात लोक?
चारित्र्य किती चांगलं असेल आपण रात्री कीर्तनात ऐकलं पाहिजे आपण. चारित्र्य एवढं गोड आहे. गावाच्या मध्यवर्ती एक घंटा बांधलेली होती, पाहिलंय आपण, ऐकलंय रात्री. ती घंटा न्यायनिवाड्यासाठी पवित्र होती, प्रसिद्ध होती. घंटा वाजली की न्यायनिवाडा व्हायचा. आज घंटा वाजवणारा माणूस नव्हता. एक दिवशी घंटा वाजवणारी गाई होती. गाईनं घंटा वाजवली होती, घंटेला धडक दिली होती. आज चूक लेकराकडूनच घडली होती. तर अहिल्याबाईंनी पाठीमागचा पुढचा कोणताही विचार केला नव्हता. माझ्या प्रजेला जी शिक्षा आहे ती शिक्षा माझ्या पोराला सुद्धा देण्यात मी मागं पुढं पडणार नाही. ऐकताय ना, याला चारित्र्य म्हणतात. आता तर लेका आपण तिकीट द्यायचं म्हणलं तरी नातेवाईक पाहून देतो, तारखा द्यायच्या म्हणलं तरी जातीचा आहे का पाहतून मग तारखा देतो. कीर्तनकाराला बोलवायचं म्हणलं, मृदंगाचार्याला बोलवायचं म्हणलं तरी पाहुणा मेहुणा सोयरा पाहिलं जातं, चोपदाराला विचारलं जातं कोणाचे सोयरा आहे तुम्ही, मग त्याचं ॲडमिशन इकडं घेतलं जातं. अशा काळात ना जात पाहिली ना धर्म पाहिला, फक्त चारित्र्य पाहिलं होतं, फक्त चारित्र्य. गावात एक माऊली नांदायला आली. त्या माऊलीनं एक गाराणं मांडलं होतं. नवऱ्याचं नाव होतं तापीदास. ऐकावं, तिचा नवरा भगवंताच्या घरी गेला, कपावरचं कुंकू पुसल्या गेलं, पाठीमागं धीरही निघून गेला आणि तिच्या डोळ्यातलं पाणी पुसायला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पोहोचल्या. माऊली रडू नका, मला कल्पना आहे, कपाळाचं कुंकू माझ्या जन्माला जाऊ दे. आम्हाला माहित आहे कपाळावरच्या कुंकवाला किती किंमत आहे. आपण रडू नका, आम्ही तुमच्या पाठीमागं आहोत. नाही माऊली, आता हे सगळं जप्त होणार. मी एका सावकाराची धर्मपत्नी आहे, हे सगळं आता तुमच्या राज्यामध्ये विलीन होईल, काळजी करू नका, हे विलीन केलं जाणार नाही. उलट तुमचं आम्हाला काही नको, आम्ही मुंग्यांना साखर वाटणारे माणसं. आपल्या गावात आहे का असा कोण एखादा? काही नाही, दरवर्षी तो 2 किलो साखर आणतो. अरे इथं गायक वादक लोकांना साखर द्यायची पंचायत आहे, मुंग्यांना साखर कोण टाकत? तुमच्या गावात आहे का एखादा असा माशाला कणकीचे गोळे टाकणार? माशाला कुठलं टाकायला, मासे धरून जावायला देऊन येईल माघारी. आम्ही त्या घराण्यातले आहोत जिथं चित्रापेक्षा चारित्र्य महत्वाचं असतं. आपण चिंता करू नये. आपण आपल्या या धनातून, आपण आपल्या या पैशातून याच परिसरामध्ये, इंदोर प्रांतामध्ये आणि महेश्वर प्रांतामध्ये नदीचे घाट बांधावेत, मंदिर बांधावेत, मंदिरांचा जीर्णोद्धार करावा. आपलं हे स्वराज्य, आपलं हे राज्य चित्राला महत्त्व देत नाही, आपलं हे राज्य चारित्र्याला महत्त्व देतं. छत्रपतींची हीच तर शिकवण आहे ना, छत्रपतींची हीच शिकवण आहे ना. शिवाजी महाराजांसारखी दाढी वाढवून कोणी शिवाजी महाराज होत नाही. महाराजांच्या कपाळाला जशी चंद्रकोर आहे तशी चंद्रकोर आपल्या कपाळाला आली म्हणजे आपण शिवाजी महाराज होत नाही. कल्याणच्या सुभेदाराची सून आणली होती, समोर उभा केली होती.
छत्रपतींना हाक मारली, राज नजराना आणलाय तुमच्या करता. तसे महाराजांचे डोळे विस्फारले गेले. अरे ज्याला बाईतली ताई काय आली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, बाईतली मैत्रीण काय आली तो राधेचा श्याम झाला, बाईतली पत्नी काय आली तो सीतेचा राम झाला, पण ज्याला बाईतली आई का आली तो जिजाऊचा छत्रपती शिवबा झाला. नाही चालणार, या माऊलीला माघारी पाठवा. साडी चोळी आणली आणि देऊन टाकली. माऊलीच्या डोळ्यातनं पाणी आलं. का हो राजे, आतापर्यंत तुमच्याबद्दल ऐकलं होतं, रांजेगावच्या पाटलाला चौरंगा तुम्ही केला होता, आज अभिमान वाटला, असाच आशीर्वाद राहू द्या. असं नाही, तुम्ही आमच्या आई आहात, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमागं असावा. अशीच सुंदर आमुची माता असती रूपवती, आम्ही इतकेच सुंदर दिसलो असतो वदले ते शिवछत्रपती. चांगली नव्हती का दिसायला? किती सुंदर होती. आपली तर दिवसा बॅटरी लावून पाहावी लागते आपली, पण त्या मुसलमानाची सून एवढी गोड होती, एवढी सुंदर होती, तिचा लख प्रकाश पडत होता. आपल्या बॅटऱ्या दिवसा चमकत नाहीत. 60चे बल्ब कुठले तरी शायनिंग आणतात, मीच लय देखणीन, मीच लय देखणीन, बघा माझा उजेड पडला. नीट नवऱ्याला बोलत नाही तो. ती किती सुंदर होती. काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची. त्या तरुणीला आई म्हणाला, आई ग, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
बसलेले हे घ्या एक साथ हातवर, हातवर घ्या एक साथ, एक एक टाळी, एक एक टाळी, जय हो. काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, काळ्या राती तळपत होत तिच्या रूपाचं ऊन, अशीच देखणी होती एका मुसलमानाची सून. त्या तरुणीला आई म्हणाला, त्या तरुणीला आई म्हणाला, राजा तो शिलवान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान.
शिवरायाच्या छायेखाली नव्हती कसली बाण, शिवरायाच्या छायेखाली नव्हती कसली बाण, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान. बांधत होता मस्जिद, बांधत होता मंदिर, शिवरायाच्या चरणी झुकते तेव्हा शिवरायाच्या चरणी, शिवरायाच्या चरणी झुकते तेव्हा मान.
आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान, आनंदाने नाचत होते हिंदू मुसलमान,
हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान. बस, अंधार फार झाला दिवा पाहिजे, या देशाला शिवाजीचा छावा पाहिजे. काळाची आता गरज आहे. मी पुढचं सांगतो ऐका. दृष्टीपेक्षा दृष्टिकोन महत्वाचा होता. पेशव्यांनी फरमान धाडलं. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या लक्षात आलं, इंग्रजांचे शत्रू आपला मित्र असला पाहिजे, इंग्रजाचा शत्रू आपला मित्र असला पाहिजे. आपल्या शत्रूचा मित्र, ऐकताय ना, आपल्या शत्रूचा मित्र आपला वैरी असला पाहिजे, आणि आपल्या शत्रूचा वैरी हा आपला जोडीदार असला पाहिजे. तुम्हाला राजकारण करायचं ना तर हे सोपं आहे. आपल्या मित्राचा वैरी, कळतंय ना माझं बोलणं, आपल्या मित्राचा वैरी तो सुद्धा आपला कोण पाहिजे? अरे वैरीच पाहिजे. पण आपल्या वैऱ्याचा मित्र तो आपला कोण पाहिजे? तोही वैरी पाहिजे. आपल्या मित्राचा वैरी आहे ना, म्हणजे आपलाही मित्र आहे, आपला वैरी आहे. पण आपल्या वैऱ्याचा मित्र असेल तोही आपला मित्र असला पाहिजे, वैरी असला पाहिजे. पुढचा ऐका, वैऱ्याचा वैरी आपला जीवलग असला पाहिजे. वैऱ्याचा वैरी कोण असला पाहिजे? आपला जीवलग. ह्या चोपदाराचं आणि ह्या चोपदाराचं पटत नाही ना, आणि ह्यांचं ना आपलं भांडण आहे ना, आपण ह्यांच्याशी दोस्ती नाही करायची, ह्यांच्या खांद्यावर टाकायचं. हे राजकारण 13-14 वर्षाच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी सासऱ्याला सांगितलं, महाराज आपल्याला जर या इंग्रजांच्या त्रासापासून वाचायचं असेल ना, आपल्याला एक करावं लागेल का? म्हणे काय? आपण होळकरांच्या वंशातल्या आहोत, घराण्यातल्या आहोत, आपल्याला इंग्रजांचा धोका पुढं आहे, पण इंग्रजांचे शत्रू हे फ्रेंच आहेत, आपण फ्रेंचांना जवळ करू, फ्रेंचांना जवळ करू या एका शब्दावर. नवल वाटल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या सैन्यामध्ये लढणारा पूर्वीचा सेनापती हा एक फ्रेंच अधिकारी होता, हे विसरू नका. काय दृष्टिकोन असेल आपला दृष्टिकोन कीर्तन संपेपर्यंत कोण बदलून बसतो, काय दृष्टिकोन असेल पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
पुत्र जन्माला आला. सन होतं 1745. त्या पुत्राचं नाव ठेवलं गेलं मालेराव. 48 साली कन्या जन्माला आली. त्या कन्येचं नाव ठेवलं मुक्ताई. मुक्ताई दिसायला सुंदर होती. आमचा मालेराव सुद्धा दिसायला सुंदर होता, कर्तबगार होता, ताकदीचा होता. दुर्दैवानं सगळ्या गोष्टी त्याला मिळत गेल्या. आईवरती प्रेमही जडत गेलं. सगळं जिथल्या तिथं होतं. पण आपलीच माणसं आपल्या माणसाला बिघडवण्याचे प्रयत्न करतात. तुम्हाला वाटलं काय तुमचे शेजारी तुमच्यावर लय खुश आहेत? हे कलियुग आहे. आपल्या पोराचा पहिला नंबर आला तरी शेजारची माणसं बोलायची बंद होतात. जोपर्यंत आपली शेती पडीक राहते तोपर्यंत गावकीला भावकीला उड असतो आपण. ज्या दिवशी आपण आपला 1.5 एकर वाहित करू ना, पिकवायला चालू करू, त्या दिवशी आपल्याच गावकीतले आणि भावकीतले लोक आपला रस्ता बंद करतात. जी भावकी रामाच्या मागं गेली नाही, जी भावकी कृष्णाच्या पाठीमागं गेली नाही, जी भावकी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीमागं गेली नाही, ती भावकी तुमच्या आणि माझ्या मागं सुद्धा येणार नाही. माझी विनंती तुम्हाला, अरे पवारांच्या मागं नाही, ठाकरेंच्या मागं नाही, ती थोडी ना आपल्या मागे येईल. थोरले असाल तर माफ करा, लहान असाल तर थोडंफार सहन करा. हे जग सहन करणाऱ्याच्या पाठीमागं आहे. ह्या बोटाला लय किंमत नाही. माझ्याकडे पाहताय ना, या बोटाला लय किंमत आहे. हे भांडणात पुढं असतं, याला कोण विचारतं? हे म्हणता आजाची आणि पंजाची 40 एकर होती, गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी 35 एकर विकली, राहिलेली 5 एकर पण फुकीन टाकीन, पण गावचा नादच पुरा करीन. हे बोट इति चांडाळ चौकडी प्रकरण, श्री रामभाऊ उवाच. पण हे त्यातले त्यात बरं आहे, सगळ्याला मदत करतं, एक एका साह्य करू असं अवघे धरू सुपंत. म्हणून माझ्याकडं पहा, सोनं वितळलं त्याचा दागिना होतो, लोखंड वितळलं अवजार होतं, माती नरम झाली शेती होते, पीठ मऊ झालं भाकरी होते. तसा माणूस नम्र झाला त्याच माणसाचा भगवंत होतो, हे कधी विसरू नका. आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यातल्याच आहेत. वागण्यात नम्रता आहे, बोलण्यात गोडवा आहे, हृदयात गरिबीची जाण आहे, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं आहेत. कळालं, आपल्या वैऱ्याचा वैरी हा आपला दोस्त होऊ शकतो. त्याला बोलावलं, सैन्यामध्ये भरती केलं, सेनापती पदासाठी त्याला धाडलं, बरोबरीनं लढत होते खंडेराव. पण कुंभेरीच्या लढाईत लढताना, ऐका बरं, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं चरित्र सांगतोय. कुंभेरीच्या लढाईमध्ये लढताना कपाळावरचं कुंकू पुसल्या गेलं, वय होत.